जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरण पादुका ज्या आहेत त्या मंदिरामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण बघू शकतात तुकोबारायांच्या ज्या पादुका आहेत, चरण पादुका ज्या पंढरपूरकडे प्रस्थान करतात त्या पादुकांचं आगमन आता मंदिरामध्ये झालेलं आहे. आपण बघू शकतात मंदिरामध्ये त्या पादुका ज्या आहेत त्या आता मंदिरामध्ये अ, विधिवत पूजेसाठी ठेवल्या जातील आणि विधिवत पूजा या मंदिरामध्ये संपन्न होणार आहे आणि ती मंदिरातनं त्या पादुका ज्या आहेत त्या पालखीमध्ये ठेवल्या जातात आणि त्या पालखीचं प्रस्थान आज जे आहे ते पंढरपुराकडे होणार आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी जे अ, मानकरी आहेत ते या ठिकाणी ज्या पादुका आहेत त्या तुकोबारायांच्या त्या पादुका आता मंदिरामध्ये घेऊन आलेल्या आहेत. आपण बघू शकता की मोठ्या अ, उत्साहामध्ये या पादुका ज्या आहेत त्या मंदिरामध्ये या ठिकाणी आणल्या जातात. टाळ मृदुंगाच्या हरिनामाच्या गजरामध्ये या ज्या पादुकांचं आगमन जे आहे ते तुकोबारायांच्या मंदिरामध्ये झालेलं आहे आणि मोठा उत्साह या ठिकाणी या पालखी प्रस्थान सोहळ्याला बघायला मिळतोय. लाखो वारकरी आज या देहू नगरीमध्ये दाखल झालेले आहेत आणि आज चार वाजता जे आहे ते तुकोबारायांचं जे अ, पालखी प्रस्थान आहे ते या देहूच्या या मंदिरामधनं होणार आहे. कारण की आपण बघू शकतो की हे जे काही मानकरी आहेत ते मानकरी या ठिकाणी तुकोबांच्या पादुका घेऊन ते आता मंदिरामध्ये आलेले आहेत आणि ह्या ज्या पादुका आहेत त्या पादुका आता मंदिरामध्ये विधिवत पूजेसाठी ठेवल्या जातील. ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये आज तुकोबारायांच्या पादुका ज्या आहेत त्या अ, इनामदार वाड्याकडनं ज्या आहेत त्या आता मंदिरामध्ये पोहोचलेल्या आहेत. बघू शकता आपण की मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी ज्ञानोबा माऊली तुकोबाच्या गजरामध्ये जे आहेत ते वारकरी या ठिकाणी तुकोबांच्या या चरण पादुका ज्या आहेत आपण बघू शकतात की मोठा उत्साह या ठिकाणी तुकोबा महाराजांच्या या ठिकाणी जे अ, बघण्यासाठी जे आहे ते नागरिक या ठिकाणी या उपस्थित आहेत. अ, स्थानिक असतील किंवा जे मानकरी असतील ते तुकोबारायांच्या या ज्या चरण पादुका ज्या आहेत त्या मंदिरात आता घेऊन जात आहेत आणि या चरण पादुकांचा विधिवत पूजा अभिषेक करून या पालखीमध्ये ठेवल्या जातील आणि प्रस्थान जे आहे ते आज अ, या देहूच्या मंदिरामधनं होणार आहे आणि नगर प्रदक्षिणा करून ही पालखी जी आहे ती आज इनामदार वाड्यामध्ये जाणार आहे आणि उद्या सकाळी पुन्हा ही पालखी जी आहे ती पंढरपुराकडे प्रस्थान होणार आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, sudarshan marathi, देहू.